खोकल्याचे औषध पिल्याने 11 बालकांचा मृत्यू, पालकांनी काय सावधानता बाळगली पाहिजे? मंडळी, आज आपण एका धक्कादायक बातमीबद्दल बोलणार आहोत. खोकल्याचं औषध पिल्यामुळे 11 बालकांचा मृत्यू झाला आहे. होय, अगदी सामान्य वाटणारं कफ सिरपही जीव घेणं ठरू शकतं. तर झालं असं, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जेनेरिक कफ सिरप पिल्यानंतर अनेक मुले आजारी पडली आणि त्यातल्या 11 मुलांचा मृत्यू झाला. ही घटना एवढी गंभीर होती की सरकारने लगेच औषधांच्या बॅचेसवरती बंदी घातली आणि तपासणी सुरू केली आहे. हे औषध म्हणजे डेक्स्ट्रोमेथॉर्फन हायड्रोब्रोमाइड सिरप. नाव थोडं अवघड आहे, पण हे औषध कोरड्या खोकल्यासाठी वापरलं जातं. खरं तर 1950 पासून हे उपलब्ध आहे, पण याच औषधाने आता 11 चिमुरड्यांचा जीव घेतलाय. त्यामुळे आता पालकांनी देखील काही गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. जर मुलाला किंवा रुग्णाला यापूर्वी लिव्हर, किडनी किंवा इतर गंभीर आजार असतील तर ते औषध देण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणे अत्यावश्यक आहे. पालकांनी बाजारात सहज मिळणारे सिरप मुलांना देण्यापूर्वी त्याची सुरक्षितता आणि डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. औषधावरील लेबल नीट वाचा, घटक तपासा आणि डोसमध्ये कधीही बदल करू नका. डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.